हॅलो सोन्या, कुठे शे?
काय नाही, घर शे, काय म्हणस?
अरे आज काय शे माहित शे ना तुले?
आणि मग सोमवार शे न काय शे?
अय बैल, तुला एवढं बी माहिती नाही का आज काय शे?
माहित शे ना, सोमवार शे असे सांगत तुले.
अरे बैल, असं खाय खाय टर टर वाढेच घ्या का तेवढा? हा, काही लाज लज्जा वाटू दे मन नाही तर जने जराशी. हा, सकाळ काय वाडे घ्या. हा, सकाळ काय शे तेवढं माहिती नाही. अरे सकाळ आपला राजे छत्रपती महाराज जयंती शे, ते बी तुला माहिती नाही.
ए हा ना रे, शिवाजी महाराज जयंती शेर मला काहीच माहिती नाही.
अरे मग तुला डोक्यात काय नुसता बटाटाच बरी जायचं तस का? हा? काय बेजाना पत्ता बित्ता नाही का काय तुले? जरासं कॅलेंडर बिलेंडर पावत जावा, मोबाईल चापलं दिवसभर, जरासं पावा आज ना काही नवीन विशेष. सवाडी घ्या टर टर बटाटा खाई खाई.
अरे भाऊ, अरे एवढं तेवढं माणूस इसरी जात. हा, वय मानना मानले, थोडाफार इसरणारच ना माणूस, चुक्या माणसंच कडूनच होतीस. मग त्यामुळे जरासं समजी उमजी घेत जावा.
अरे बरं तरी तू म्हातारा कोतारा नाही ना रे, बरं तरी तरुण जवान शास ना, तरी तुला ध्यानात राहत नाही. बरं तरी तुला पन्नाशी पार व्हायला नाही ना, पन्नाशी जर पार व्हायला राहते तर माणूस म्हणतं ध्यान पडे जात होई. हा, अजून वीस ना आतच ना, तर तुला एवढी ध्यान लवकर पडे जास. काय खरं आहे का नाही होतो ना?
अरे मग काय नियोजन सकाळ सांगशी का माले?
हाय पाय भाऊ, शिवजयंतीची सकाळ एक तर अशी शिवजयंती करायला ना अशी कुठे वळेल नशी भो. पहिले सांगितले शिवजयंतीले काही व्यसन बिसन काही चालाव नाही. शिवाजी महाराज कन आपल्या साठी एवढं लढेल छे, आपण बी त्याच्यासाठी आपला तर काही जास्त होणार नाही, तर तेवढं तरी आपण केलं पाहिजे. हो.
गोट्याव आई तुझं सांगा ना, शंभर टक्का आपण यानं पालन करू. कशी पालन करलंच गेलं पाहिजे. शिवाजी महाराज आपला करता एवढं काय ना, आपण त्यासना करता तेवढं करणार नाही तर अशी एकदम वेगळंच होई जायते. त्यामुळे शे ना आपण एकदम वागे दाखवत बा, आपण खरंच शिव शिवाजीना मावळा शेतच बा अशी.
चालेल मग, आपलं असे नियोजन होई जायचे. आता बाकीची तयारी आपण संध्याकाळी पाहू बर का. त्यामुळे शे ना कुठेच जाऊ येऊ नको आणि खरंच शिवजयंती एकदम जोरात झाली पाहिजे. शिवाजी महाराज आपल्यासाठी एवढं करेल शे, आपण त्याच्यासाठी काहीतरी आपण पुण्यानं काम केलं पाहिजे, एवढं सांगायचं. म्हणून संध्याकाळी आपण भेटू छान टपरीवर.
चालेल चालेल, टपरी लागसू मग मी.
चालेल, ठेव मग.
काय रे, कोणा फोन होता?
काय नाही हो आपा, गोट्याना फोन होता, गोट्याना.
काय सांग राहता तो?
काय नाही, सकाळ शिवजयंती शे त्यांना नियोजन बियोजन कसं काय करा ना म्हणे.
मग तू काय सांग?
मग मी त्याला सांग करी टाकूत बुवा नियोजन, संध्याकाळी आमल्याकडे नियोजन करणं शे.
अरे शिका काही शिवाजी महाराजकडून शिकण्यासारखं शे बरंच काही शिका त्यासनं आणि त्या सांगत करी दखाडा. अशा रिकाम टाटा वळक्या करापेक्षा असे जरासं पुण्यनं काम करवा.
अहो मग आपा आता पुण्यानंच काम चालू करणं शे ना. चला मग आपा आम्हाला जाऊ द्या, आता तयारी करणे शे शिवजयंतीने सकाळ.
तर भाऊसन, तुमले पण व तुम्हाला परिवार असले शिवजयंतीना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि भाऊसवन, जसे शिवाजी महाराज करी दाखडा तसे आपण पण करी दाखडा.
चुकीना मार्गाने जाऊ नका.
आणि व्हिडिओ आवडणार होय तर व्हिडिओ लाईक आणि आपल्या चॅनल एकदा सबस्क्राईब करी घ्या.